आणि आता बघूया सविस्तर बातमीपत्र. बीडमधील एका डॉक्टरला ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. डॉक्टर संभाजी वायबसे असं या डॉक्टरचं नाव असून एसआयटी त्याची गेल्या तीन तासांपासून चौकशी करते. बीडमधील Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील फरार आरोपींना त्यांनी मदत केल्याचा संशय. दरम्यान डॉक्टरांसोबत इतर दोघांचीही एसआयटी कडून कसून चौकशी केली जाते. या क्षणाची एक महत्त्वाची आणि मोठी बातमी. स्वानंद पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. स्वानंद, काय अधिकचे अपडेट्स?
सौरभ, डॉक्टर Santosh Deshmukh हत्या प्रकरणातली ही सर्वात मोठी अपडेट म्हणावी लागेल, कारण या प्रकरणातले तीन आरोपी फरार आहेत. या आरोपींना पळून जाण्यात मदत केल्यावर डॉक्टरांवर संशय आहे आणि डॉक्टर संभाजी वायबसे यांची गेल्या तीन तासापासून बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात चौकशी सुरू आहे एस I T कडून. कारण हे जे तीन आरोपी पळालेत, ह्या तीन आरोपींना पळाल्याचा विशेष करून सुदर्शन घुले या प्रकरणातला जो मुख्य आरोपी आहे हा अद्यापही फरारच आहे आणि याच आरोपीला मदत केल्याचा संशय या डॉक्टरवरती करण्यात आलाय आणि याची चौकशी आता एस I T कडून केली जात आहे. सौरभ.
स्वानंद, यावर लक्ष ठेवून असा त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.